जय भवानी, वीर शिवाजी, हर हर महादेव. शाळेतील विद्यार्थ्यांचा आवाज अन महाराजांच्या घोषणांनी संपूर्ण चित्रपटगृह दणाणून गेला. आपला इतिहास जपणे आपल्याच हातात आहे. त्यामुळे शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना खास करून छावा चित्रपट दाखवण्यासाठी नेले. हा चित्रपट पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना दिली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे.